रिक्षात विसरलेली महिलेची बॅग रिक्षा चालकाने इमानदारीने पोलीस जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उप निरीक्षक ज्ञानेश्वर नागरे यांच्याकडे दिली. बॅगमध्ये एक लाख पंधरा हजार रुपये मुद्देमाल वस्तू कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उप निरीक्षक ज्ञानेश्वर नागरे यांनी दिली महिलेला बॅग परत. जालना शहरातील रेल्वे स्थानक इथे रिक्षात बॅग विसरली असून रिक्षाचालक घरी गेला असता घरी गेल्यावर लक्षात आलं. कुणाचीही बॅग लक्षात आल्यानंतर रिक्षाचालक सुरेश माने याने कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर नागरे यांच्याशी संपर्क साधला. त्यापूर्वी महिलेने कदीम जालना पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केलाय. तेवढ्यात रिक्षाचालक सुरेश माने यांनी नागरे यांच्याकडे बॅग दिली. या बॅगमध्ये सोने, दागदागिने असे एकूण एक लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल होता. ही घटना आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान घडली आहे. कदीम जालना पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक ज्ञानेश्वर नागरे यांनी बॅग महिलेच्या हातात देऊन रिक्षा चालकाचं स्वागत केलं.
सांगा मामा, ही बॅग कुठं हरवली होती आणि कशा पद्धतीने तुम्ही पोलिसांशी संपर्क साधलाय?
ही ही बॅग आहे ना, मला आहे ना, हे दोन कस्टमर लेडीज मला अ, काळ्या मस्जिदपासून अलीकडं ए सीपासून बसले, तर त्यांना स्टेशनला सोडलं मी. माझ्याकडं दोन दोन लेडीज होत्या. मग ते दोघांना सोडल्यानंतर मी काय केलं, घरी आलो, आपला तोंड हातपाय धुतले. मला होती चौथ, आज उपास आहे, तर मी फराळ पाणी केलं आणि थोडंसं बसलो टाईमपासमध्ये म्हणून सनी असं. तर ती गाडी माझी बाहेरच उभा राहते रोडला. नंतर मी ते एका तासाच्या नंतर गाडीला कपडा काढायला आणि पुसायला गाडी काढायसाठी काढल्या, तर ती बॅग माझ्या हाताला लागली. तर त्याच्यामध्ये मोबाईलचा आवाज येत होता बारीक. तर मी ते मोबाईल उचलला आणि मी त्यांना कळविलं की बाबा, तुम्ही जिथं पण असाल तुमची बॅग तुम्हाला भेटून जाईल, जसेल तसे सेम. तर ते स्टेशनलाच उभा होते. मी त्यांना तिथं एक तासाच्या नंतर गेलो, काऊन की ते मला कळालंच नाही, मला माहीतच नाही बॅग आहे माग माणसानी. मी आतमध्ये आपल्या वाड्यात चालले गेलो, मला काय माहिती बॅग येत आहे सनी.
लगेच नागरे साहेबांना कॉन्टॅक्ट केले तुम्ही?
मग मी त्या सरांना कॉल केला, त्यांच्याशी कन्फर्म केला आणि त्याला कळून टाकलं की एक बॅग माझ्या गाडीत राहिली, मी त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन सनी येऊन जातो. बाकी माझं नाव सुरेश मनोहरराव शिंदे.
काय का ना आपलं? राहणार?
मी राहणार हनुमान घाट सर.
आता जे ब- बा- बाकी ना रिक्षावाल्याला काय आवाहन करणार तुम्ही?
नाही सर, बाकीचं काय, आपली आपली मर्जी असते, आपली आपली इमान असते. ज्यांनी पैसा बघितला नाही बघितला त्यांची मनस्थिती असते. मला ते पैशाचे न्याचे काही नाही. मला जगात भरपूर लोक ओळखते. मी रवी राऊत शेठपाशी वीस वर्ष राहिलो.
हां हां, रवी रोड.
रवी राऊत आहे ना, हां, ते त्यांच्याकडे वीस वर्ष राहिले. त्यांचे मी ते माझे ते शेठ आहे, मग ते आपल्या घरासारखे त्यांच्याकडे कोण राहतं.
ओके.